बॉस मराठीच्या पाचव्या सीझनला नुकतीच सुरुवात झाली आहे. 28 जुलैला ह्या शोचा ग्रँड प्रीमियर सोहळा पार पडला आणि घरात एकूण 16 स्पर्धकांची एंट्री घेतली. बिग बॉसचं घर म्हटलं की राडा, भांडण, मस्ती, धमाल, विविध टास्क ह्या गोष्टी आल्याच. त्यातच आता नव्या पर्वात वादाची पहिली ठिणगी पडून खऱ्या अर्थाने स्पर्धेला सुरुवात झाली आहे. उठल्यावर स्पर्धकांसमोर एक मोठा पेच उभा राहिला होता. घरातलं सगळं पाणी बंद करण्यात आलं होतं. त्यामुळे सहभागी सदस्यांना आंघोळ करायलासुद्धा वेळ मिळाला नव्हता. अशा प्रकारे क्षणाक्षणाला ह्या स्पर्धकांची परीक्षा घेण्यात येणार आहे. घरात पाणी आल्यावर 16 जणांची तयारी करण्यासाठी धावपळ होते. अशातच बिग बॉस सर्व स्पर्धकांना लिव्हिंग एरियामध्ये एकत्र जमायला सांगतात. त्याच वेळेला सगळ्यात ज्येष्ठ स्पर्धक वर्षा उसगांवकर यांना मेकअपमुळे लिव्हिंग एरियामध्ये पोहोचण्यास विलंब होतो. त्यामुळे निक्की त्यांना बोलवण्यासाठी बेडरूममध्ये येते. ह्यावेळी वर्षा मेकअप करत असतात. निक्की त्यांना चिडून आता लिपस्टिक लावू नका, नंतर लावा, लवकर या, सगळे वाट बघत आहेत असं सांगते. ह्यावर वर्षाताई तुझी तयारी झाली आहे, मी आलेच, पाणी नव्हतं, त्यानंतर फ्रेश होण्यासाठी अजून कोणीतरी गेलं होतं असं सांगतात. यावर निक्की वैतागून बाहेर येऊन इतर सदस्यांबरोबर सोफ्यावर डोक्याला हात लावून बसते. या ठिकाणी इतर स्पर्धकसुद्धा मेकअप करणाऱ्या वर्षा उसगांवकरांना आवाज देऊन ताई प्लीज लवकर बाहेर या, आम्हीसुद्धा असेच बसलोय असं सांगतात. तर घरातील आणखी एक सदस्य ताई बिग बॉससाठी बाहेर या, त्यांना खोळंबा होतोय. असं म्हणत असल्याचं या नवीन व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. एकंदर वर्षा उसगांवकरांच्या मेकअपमुळे घरात वादाची पहिली ठिणगी पडणार आहे. दरम्यान यंदाचं पर्व अभिनेता ritesh Deshmukh होस्ट करणार असून यावर्षी एकूण 16 स्पर्धक घरात सहभागी झाले आहेत. Colors Marathi वाहिनीवर रोज रात्री 9 वाजता बिग बॉसच्या नव्या भागांचं प्रसारण करण्यात येईल.